श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीराम जय राम जय जय राम. अध्यात्म रामायण युद्धकांड द्वितीयः सर्गः. श्री शंकर म्हणाले, लंकेमध्ये हनुमंताने देवांनाही दुष्कर असे कार्य केले ते पाहून अर्थातच रावणाने लज्जेने तोंड खाली घातले. त्याने आपल्या सर्व मंत्र्यांना बोलावून म्हटले की हनुमंताने केलेले कृत्य तुम्ही पाहिलेच आहे. अलंघ्य लंकेमध्ये प्रवेश करून दुष्प्राप्य सीतेला भेटून अनेक वीर राक्षसांना मारून अक्षाचा वध करून लंका पूर्णपणे जाळून समुद्र उल्लंघून आणि तुम्हा सर्वांस तुच्छ करून तो स्वस्थपणे परत गेला आहे. आता पुढे आम्ही काय करायचे? तुम्ही चांगले मंत्रज्ञ, मसलत देणारे आहात, तरी माझे कल्याण होईल असा प्रयत्नपूर्वक काहीतरी उपाय शोधून काढा. रावणाचे भाषण ऐकून राक्षस त्याला म्हणाले, राजन, आपण रणांगणावर लोकपालांनाही जिंकले असता रामाची भीती आपणास का म्हणून वाटावी? इंद्राला बांधून त्याला आपल्या पुत्राने नगरात आणून ठेविले होते. कुबेराला जिंकून आणि त्याचे पुष्पक विमान आणून त्याचा उपभोग आपण घेत आहात. प्रभो, यमाला जिंकल्यामुळे त्याच्या कालपाशाची भीती आपणाला उरली नाही. वरुणाला नुसत्या हुंकारानेच आपण जिंकले आहे. सर्व राक्षसांनाही आपण जिंकून टाकले आहे. महासूर जो मय, त्याने तुमच्या भीतीस्तव आपली कन्या तुम्हाला देऊन तो तुम्हाला अगदी वश होऊन राहिला आहे. मग इतर महादैत्यांची ती काय कथा? हनुमंताने जो विध्वंस केला तो केवळ आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे. ह्या क्षुद्र वानरावर आम्ही पराक्रम तो काय दाखवावयाचा? ह्या विचाराने त्याने केलेल्या थोड्या नासधुसीची आम्ही उपेक्षा केली. त्याच्याने फारसे काय होणार आहे? तो वानर काय करणार? असे म्हणून निष्काळजी राहिल्यामुळे आम्हाला त्या हनुमंताने फसवले. आम्हा सर्वांना जर तो असे करणार हे आधी कळले असते तर तो येथून जिवंत कसा काय गेला असता? आपण आज्ञा द्या की सर्व जगातील वानर आणि मनुष्ये नाहीशी करून आम्ही सर्व परत येतो. नाहीतर एकेकाची ह्या कामी योजना करा. ह्या प्रसंगी कुंभकर्ण राक्षसाधिपती रावणाला म्हणाला, रावणा, जे काम तू आरंभिले आहेस त्यात तू स्वतः नाशच पावणार आहेस. त्या सीताहरणाच्या वेळी तू महात्म्या रामाच्या दृष्टीस पडला नाहीस हे तुझे भाग्यच होय. जर रामाने तुला पाहिले असते तर हे रावणा, तू जिवंत म्हणून आलाच नसतास. राम हा मनुष्य नसून तो देव साक्षात निर्विकार नारायण आहे.
रामपत्नी यशस्विनी सीता ही प्रत्यक्ष भगवती लक्ष्मी होय. त्या सिंहकटी सीतेला आणलेस त्यामुळे सर्व राक्षसांचा विनाश होणार आहे. मोठा मासा का असेना, विषपिंड गिळून त्याची जी स्थिती होते तशीच स्थिती जानकीला आणल्याने तुझी झाली आहे. आता मागाहून कसे होईल म्हणून तू दुःखात पडला आहेस. अज्ञानाने जरी हे अयोग्य कर्म तुझ्या हातून घडले आहे तरी मी सर्व यथास्थित करीन. तू स्वस्थ राहा. कुंभकर्णाचे भाषण ऐकून इंद्रजित बोलला, महाराज, मला परवानगी द्या. मी रामाला, लक्ष्मणाला, सुग्रीवाला आणि सर्व वानरांना मारून पुन्हा आपल्याजवळ येतो. इतक्यात महाभगवद्भक्त आणि परमबुद्धिमान बिभीषण तेथे आला. रामचरणयुगली त्याची चित्तवृत्ती एकाग्र होऊन गेली होती. देवशत्रू रावणाला त्याने प्रणाम केला आणि तो त्याच्याजवळ बसला. कुंभकर्णादी एकापेक्षा एक मदोन्मत्त अशा दैत्यांना तेथे पाहून बिभीषणाला अत्यंत विस्मय वाटला. रावण कामातूर झाला आहे हे जाणून तो कर्तव्यदक्ष आणि निर्मल बुद्धीचा बिभीषण म्हणाला, राजा, कुंभकर्ण, इंद्रजित तसेच महापार्श्व, महोदर, त्याप्रमाणेच कुंभ, निकुंभ आणि अतिकाय हे समरांगणी रामापुढे टिकाव धरण्यास समर्थ नाहीत. सीता नामक मोठ्या ग्रहाने तुला ग्रासले आहे, त्यापासून तुझी सुटका होणे अशक्य आहे. तरीही सत्कारपूर्वक विपुल धन देऊन सीतेला रामाच्या स्वाधीन कर आणि तू सुखी हो. रामाच्या तीक्ष्ण बाणांनी लंका व्यापून जाऊन राक्षसांची शिरे तुटली नाहीत तोपर्यंत जानकीला रघुनायक रामाला परत नेऊन देणे तुला योग्य आहे. जोपर्यंत पर्वतासमान शरीरांचे, नखे आणि दाढा ह्या शस्त्रांनी लढणारे सिंहसदृश पराक्रमाचे महाबलिष्ठ वानर लंकेवर चाल करून तिचा नाश करू लागले नाहीत तोपर्यंत लवकर सीतेला नेऊन रघुत्तम रामाच्या स्वाधीन कर. मोठमोठ्या देवांनी तुझे रक्षण केले, प्रत्यक्ष शंकराने तुला पाठी घातले किंवा इंद्राच्या मांडीवर जाऊन बसलास अथवा मृत्युलोकी किंवा पाताळलोकी दडून राहिलास तरी श्रीरामाच्या हातून तू जिवंत सुटणार नाहीस. हे सौम्य, पवित्र आणि कल्याणप्रद बिभीषणाचे भाषण होते. तरी मरणोन्मुख प्राणी औषधाचा त्याग करतो त्याप्रमाणे त्या दुष्टाने त्या उपदेशाचा स्वीकार केला नाही. कालाची प्रेरणा होऊनच की काय तो दैत्य रावण नंतर बिभीषणाला म्हणाला, मीच दिलेल्या उपभोगांनी पुष्टांग होऊन हा मजजवळ राहत आहे. मी ह्याचे हित करीत असूनही हा मजवर उलटला आहे. हा मित्रपणा दाखवीत आहे तरी हा माझा शत्रू झाला आहे, ह्यात संशय नाही. ह्या नीच कृतघ्नाशी संगती करणे मला योग्य नाही.
ज्ञातिजनांचा नाश होण्याची सर्वदा इच्छा करणारच. दुसरा कोणी राक्षस जर अशा प्रकारचे एक वाक्य बोलेल तर मी त्याचा तत्क्षणी वध करीन. राक्षसकुलाधमा, तुझा धिक्कार असो. रावणाने अशा प्रकारे कठोर शब्दांनी निंदा केल्यावर हातात गदा घेऊन तो महाबलवान बिभीषण आपल्या चार मंत्र्यांसह सभेतून उडाला. आणि अत्यंत क्रोधाविष्ट होत जाता आकाशात उभा राहून त्या दशमुखी रावणाला म्हणाला, रावणा, तू नाश करून घेऊ नकोस. मी तुला कल्याणाची गोष्ट सांगत असताही तू माझा धिक्कार केलास. तरीही तू माझा ज्येष्ठ बंधू असल्याकारणाने तू मला पित्यासमान आहेस. रामरूपाने साक्षात काल दशरथाच्या घरी प्रकट झाला आहे. त्याचप्रमाणे काली सीता या नावाने जनककन्या झाली आहे. भूभार हरण करण्यासाठी ही दोघे येथे आली आहेत. त्या रामाकडूनच प्रेरणा होऊन तू माझे हितकर भाषण ऐकत नाहीस. श्रीराम हा सर्वसाक्षी असूनही सर्वदा प्रकृतीच्या पलीकडे असतो. तो सर्व भूतांच्या आत बाहेर समस्वरूपाने संचरून राहिला आहे. नामरूपादी भेदाने तो तसतसा त्या त्या स्वरूपाने भासमान होतो. तो अमल, रागलोभादी मलरहित आहे. ज्याप्रमाणे मोठा अग्नी अनेक प्रकारच्या वृक्षांच्या ठिकाणी लागला असता त्यांच्या त्यांच्या लहान मोठ्या आकृतीभेदाने अज्ञानदृष्टीजनांना त्या आकारांचा दिसतो, त्याचप्रमाणे पंचकोशादी भेदांमुळे परमात्मा त्या त्या स्वरूपाने भासत असतो. ह्याला दुसरा दृष्टांत म्हणजे निर्मल स्फटिकाचा होय. तो स्फटिक नील, पीत वगैरे ज्या पदार्थांशी समागम पावतो त्या पदार्थांच्या वर्णाचा दिसत असतो. तो परमात्मा नित्यमुक्त असूनही स्वतःच्या मायागुणात प्रतिबिंबित होऊन काल, प्रधान, पुरुष आणि अव्यक्त अशा चार प्रकारांचा होतो. तो जन्मरहित परमात्मा प्रधान पुरुषांपासून सारे जग निर्माण करतो आणि स्वतः निर्विकार असूनही कालरूपाने जगाचा संहार करतो. तो कालस्वरूपी भगवान ब्रह्मदेवाने प्रार्थना केल्यावरून तुझ्या वधाकरता मायेने रामरूप घेऊन येथे आला आहे. तो सत्यसंकल्प ईश्वर आपला हेतू अन्यथा कसा बरे करील? राम पुत्र, सैन्य आणि वाहने ह्यांसह तुझा वध करणार. रावणा, रामाकडून तुझा आणि सगळ्या राक्षस कुलाचा वध झालेला मी पाहू शकणार नाही. म्हणून मी राघवाकडे जातो. मी गेल्यावर तू सुखी होऊन आपल्या घरात चिरकाल आनंद कर. रावणाच्या बोलण्यावरून बिभीषणाने एका क्षणात सर्व सामग्रीने युक्त अशा आपल्या गृहाचा त्याग केला. रामाच्या चरणकमल युगलाची सेवा करण्याच्या इच्छेने तो रामाकडे गेला. आता त्याचे सर्व मनोरथ पूर्ण झाले. युद्धकांडातील दुसरा सर्ग समाप्त. श्रीराम जय राम जय जय राम.